प्रत्येक संत हे गुरु असतातच. याचं कारण असं आहे, संत म्हटलं की दोन्ही गोष्टी आल्या, एक तर तत्वाचाही उपदेश आला आणि दुसरा हिताचाही उपदेश आला. पण गुरु म्हटलं की केवळ तत्वाचा उपदेश आला, हिताचा उपदेश असेलच असं सांगता येत नाही. नाही पटलं तर वेगळ्या भाषेत सांगू, जे त्यांच्या जवळ येतात किंवा जे त्यांनी ज्यांच्याकडून अनुग्रह घेतलेला आहे त्यांच्याच विषयीची तळमळ ज्यांच्या अंतःकरणात आहेत त्यांना गुरु म्हटलं जातं. पण संपूर्ण जगाविषयीची तळमळ ज्यांच्या अंतःकरणात आहे त्यांना संत म्हटलं जातं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्यामुळे ज्ञानोबाराय म्हणतात की माझे गुरु श्रेष्ठ आहेतच. याचं कारण असं आहे, ते फक्त गुरु नाही तर गुरु हा संत कुळीचा राजा अशा पद्धतीचे आहेत. संत कुळीचे ते राजे आहेत, असे ते गुरु आहेत. आणि म्हणून अशा सद्गुरूंविषयीच्या भावना ज्ञानोबाराय प्रगट करण्याकरता प्रवृत्त झाले. याचं कारण काय झालं असेल, जरा थोडं ज्ञानोबारायांच्या चरित्राकडे या. अत्यंत बालवयातली ही मूर्ती, पण अत्यंत प्रसन्न, समाधानी, आनंदी अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व. काहींना प्रश्न पडला की आळंदीमध्ये अनेकांनी अनेक पद्धतीची दुःख किंवा हिनवलं तरी सुद्धा ज्ञानोबाराय इतके प्रसन्न आहेत. ज्ञानोबारायांना वेगवेगळ्या पद्धतीचा त्रास दिला तरी ज्ञानोबाराय इतके प्रसन्न आहेत. अनेकांनी अपशब्द बोलले तरी ज्ञानोबाराय प्रसन्न आहेत. नाही, जरा पुढं बोलतो, एकतर कुणी भिक्षा दिली नाही आणि द्यायचा प्रसंग आला तर काही लोकांनी त्या भिक्षेची झोळी सुद्धा ओढून भांडून टाकली. इतकी विचित्र परिस्थिती आळंदीमध्ये झाली तरी ज्ञानोबाराय प्रसन्न आहेत. आणि मग कुणीतरी ज्ञानोबारायांना विचारलं असेल, कुणीतरी विचारलं असेल की नेमकं या प्रसन्नतेचं गमक काय. <clears throat> मी आपल्याला एक मानसशास्त्राचा सिद्धांत सांगून पुढे जातो, ऐका. द्वंद्वाचा परिणाम हा शरीरावर होत असतो का मनावर होत असतो? वेदांतातला हा अत्यंत महत्वाचा सिद्धांत आहे. जे द्वैत आहे, जे द्वंद्व आहे, किंवा जरा थोडं पुढं बोलतो, मनामध्ये किंवा समाजातून निर्माण होणाऱ्या अन्य अन्य विकारांचा परिणाम ज्याच्यावर होतो ते मन असतं, ते मन असतं. असं आहे, द्वंद्वाला लवकर स्वीकारतं ते मन आहे. नाही पटलं तर मी आणखीन सोपं बोलतो. मन असं गमतीचं असतं महाराज. मन जिथं जिथं द्वैत आहे, जिथं जिथं द्वंद्व आहे, जिथं जिथं अनावश्यक चर्चा आहे, तिथं मन सारखं धाव घेत असतं. बरोबर आहे, मन सारखं धाव घेत. मनाला आवडतं ते काय, त्या चर्चा आवडतात, त्याच्यामध्ये धाव घेतं. नाही पटलं तर वेगळ्या भाषेत सांगू, कीर्तन झाल्यानंतर समजा एखाद्या माणसाने विचारलं, काय महाराजांनी अभंग घेतला होता, काय महाराजांनी त्याच्यावर सांगितलं? किती लोक त्याच्या चर्चेत येतील? नाही. फक्त जरा कुणीतरी काढू द्या, काय चालली लोकसभेची हवा, हा सुरूच. बघा नुसतं एक उगे काहीतरी जाता जाता विचारू द्या, कसं चाललंय, काय म्हणते लोकसभेचं वातावरण, असं म्हटलं की माणसं लगेच धाव घेतात. याचं कारण असं आहे, माणसाचं मन हे द्वंद्वाकडे लवकर आकृष्ट होतं, माणसाचं मन हे अनावश्यक गोष्टीकडे लवकर आकृष्ट होतं. पण ज्ञानोबारायांचं मन असं आहे की इतकी विचित्र परिस्थिती समाजाकडे असताना सुद्धा ज्ञानोबारायांचं मन मात्र अत्यंत स्थिर आहे. जरा ज्ञानेश्वरीतलीच एक ओवी देऊन पुढे जातो. ज्ञानोबारायांनीच केलेलं चिंतन, आपण सगळी सुज्ञ श्रोते आहात. सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, लाभालाभ न धरावे मना माझी. ही ओवी सोडवताना असं करा, सुखी संतोषा न यावे मना माझी, दुःखी विषादा न भजावे मना माझी, लाभालाभ न धरावे मना माझी. ओवी सोडविताना अशा पद्धतीने सोडवा, म्हणजे ओवी सोडविणं वेगळं आणि ओवी सोडून देणं वेगळं, हा फरक पडतो. बऱ्याचदा कीर्तनकार ओवी सोडवितात का ओवी सोडून टाकतात याच्यावर शंकाच आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
त्यामुळे सुखदुःखाचे असे अनेक प्रसंग घडले तरी सुद्धा ज्ञानोबाराय अत्यंत स्थिर आहेत, अत्यंत स्थित आहेत, नवे नवे स्थितप्रज्ञ आहेत. आणि मग कुणीतरी ज्ञानोबारायांना विचारलं असेल, एवढा सगळा जगाचा प्रपंचाचा त्रास असताना सुद्धा तुम्ही मात्र त्या प्रपंचाकडे यत्किंचितही महत्त्वपूर्ण नजरेने तुम्ही बघत नाही, उलट त्याच्याकडे इतक्या तुच्छतेने बघता, याचं गमक तरी काय? ज्ञानोबारायांनी त्याला एकच उत्तर दिलं, आमच्या ठिकाणी निर्माण झालेलं असं एक सामर्थ्य आहे की ज्या सामर्थ्यामुळे या जगाबद्दल आता आम्हाला काहीही किंमत राहिली नाही. अभंगाचं पहिलं चरण.
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. बोला
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा,
श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा.
श्री गुरु
गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा.
श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. महाराजांचे शब्द असे आहेत की श्री गुरु सारखे जर पाठीमागं असतील तर आता आम्हाला काहीही इतरांबद्दल काहीही किंमत राहिली नाही किंवा इतरांबद्दल काहीही लेखा राहिला नाही. जरा अभंगाच्या पहिल्या चरणातल्या पूर्वार्धाकडे लक्ष द्या. आपल्या ऐकण्यातला अभंग असल्यामुळे पुन्हा पुन्हा त्याचा अधोरेखित करून पुढे जातो. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा. ज्ञानोबाराय बोलता श्री गुरु सारखे पाठीमागं असतील तर. हे सारखं म्हणजे नेमकं कोण? सारखं सारखा या शब्दाचा अर्थ नेमकं काय करायचा, मला प्रश्न पडतो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
व्यवहारामध्ये सारखा हा शब्द तुलनेने येतो. पहा, सारखा शब्दाचा विचार करत असताना कधी कधी त्या इको नको, इको नको, सरळ साधं ठेवा आपलं साधं. आणि वाटल्यास यालाच एखादा आवाज द्या. माझं बंद झालं की त्यांना आवाज द्या जावा, त्यांचं बंद झालं की मला द्या. म्हणजे एक माईक कुठला तर चालू ठेवा. बघा जमतंय का बघा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा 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 विठ्ठल
विठ्ठल
हा हा.
विठ्ठल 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 विठ्ठल.